मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपले ध्येय आपल्याला ठरवायचे आहे, तेही शिक्षण विषयक. आपण जेव्हाही शिक्षण घेत असतो तर कुठल्या वर्गामध्ये, कुठल्या क्लासमध्ये किंवा एकंदरीत कुठल्या वयामध्ये आपले ध्येय, आपले गोल जे आहे तर ते आपण सेट करायला पाहिजे, तर ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बरेचदा आपण उच्च शिक्षण घेतो, ग्रॅज्युएशन करतो, पोस्ट ग्रॅज्युएशन करतो, पण आपले ध्येय हे सेट राहत नाही. आपले ध्येय आपण फॉर्मच करत नाही. आपण कुठे जात आहोत तर हे बरेचदा आपल्याला कळत नाही. बरीच वेळ निघून गेलेली असते, बरेच वर्ष शिक्षणामधले निघून गेलेले असते आणि तेव्हा कुठे लक्षात येतं की आपले वर्ष वेगळ्या शिक्षणासाठी निघून गेलेले आहे. आणि तेव्हा विचार आपण करतो की आता पाच वर्ष, सात वर्ष आपण जे शिक्षण घेत होतो तर ते आपलं ध्येयच नव्हतं. म्हणून आपले ध्येय ठरवण्याची योग्य वेळ कोणती तर ते आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण केव्हाही हे लक्षात घ्यावं की आपण दहावीपर्यंत, नववी दहावीपर्यंतच आपलं गोल सेट करावं. आपल्या क्षेत्रामध्ये किंवा जेही इंटरेस्टफुल आपलं क्षेत्र आहे तर त्याचा विचार करणं आपण नववी दहावीमध्ये सुरू करावं. समोर आपल्याला सायन्स फॅकल्टीमध्ये जायचं आहे का, आपल्याला आर्ट फॅकल्टीमध्ये शिक्षण घ्यायचं आहे का, किंवा कॉमर्स फॅकल्टीमध्ये आपल्याला जायचं आहे, तर आपण हे सर्व ठरवण्याची प्रक्रिया, विचार करण्याची प्रक्रिया दहावीपर्यंतच आपली होणं खूप गरजेचं आहे. कारण तिथून बऱ्याच ब्रँच, बऱ्याच फॅकल्टी ह्या आपल्या डोळ्यासमोर असतात. आणि जर आपण ध्येय नववी दहावीमध्येच आपलं सेट करू शकलो नाही तर फक्त इतर मित्रमंडळी ज्या पद्धतीने शिक्षण घेतात तर त्याच पद्धतीने आपण त्यांच्या मागोमाग शिक्षण घेत जाणार आणि उच्च शिक्षण घेतल्यानंतर कळणार की आपलं हे शिक्षण आपलं असंच झालेलं आहे, गोल विदाऊट झालेला आहे, ध्येयाविना झालेला आहे. म्हणजेच आपला मार्ग हा नक्कीच चुकलेला आहे हे लक्षात येईल आणि यातून आपल्याला खूप मोठं फ्रस्ट्रेशनसुद्धा येऊ शकते, निराशासुद्धा आपल्यात निर्माण होऊ शकते. म्हणून योग्य वयात म्हणजेच नववी दहावीपर्यंतच आपलं ध्येय हे ठरवणं खूप महत्त्वाचं आहे आणि हेच योग्य वय आहे, हाच योग्य क्लास आहे आणि हाच योग्य वर्ग आहे की ज्यामधून आपलं ध्येय आपण जर निश्चितपणे सेट केलं आपण जर योग्य ध्येय ठेवलं, समोर काय करायचं आहे, तर उचित शिक्षण घेऊन, योग्य शिक्षण घेऊन आपण चांगली एक नोकरी प्राप्त करू शकतो, एक चांगला व्यवसाय करू शकतो किंवा एक चांगली व्यक्ती आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये बनू शकतो. अशाच पद्धतीने आपल्या जीवनाला अधिक जाणीवपूर्वक बघूया व जीवन अधिक यशस्वी करूया. मित्रांनो, ही माहिती ऐकण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.